नमस्कार मंडळी, Krishvi's vlog या आपल्या चॅनलमध्ये आपणा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत आहे. हिवाळ्यामध्ये थंडीपासून स्वतःचं रक्षण करण्यासाठी वृद्धांनी या दहा गोष्टी कराव्यात. तुमचं शरीर उबदार आणि मजबूत राहील आणि आजारपणसुद्धा दूर राहील. मंडळी, हिवाळा सुरू होताच सर्वात जास्त अडचणी कोणाला येतात तर आपल्या वृद्ध लोकांना. थंड हवा, कमकुवत सांधेदुखी, श्वास घेण्याचा त्रास, रक्तदाबामध्ये चढउतार आणि कधीकधी ते इतकं थंड होतं की शरीर दिवसभर थरथर कापत राहतं. पण जर मी तुम्हाला सांगितलं की हा हिवाळा ऋतू वृद्धांसाठी भीतीचा ऋतू नाही तर शक्ती, उबदारपणा आणि दीर्घायुष्याचा ऋतू आहे. हो, मी तुम्हाला अशा दहा सोप्या गोष्टी सांगणार आहे ज्या वृद्धांनी दररोज केल्या तर सर्दी, वेदना, आजार दूर राहतील. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा, कारण शेवटी मी हिवाळ्यामध्ये जीव वाचवू शकणाऱ्या काही महत्त्वाच्या बोनस टिप्स देणार आहे. तर चला थंडीशी लढण्यासाठी फॉर्म्युला सुरू करूया जो प्रत्येक वृद्ध व्यक्तीने अवलंबला पाहिजे. पण त्या अगोदर मला तुम्ही कमेंट बॉक्समध्ये हे नक्की सांगा की तुम्ही हा व्हिडिओ कुठून बघत आहात आणि तुम तुमच्याकडे सध्या थंडी किती प्रमाणामध्ये आहे. तर चला सुरुवात करूया. थंडीशी लढण्यासाठीचा फॉर्म्युला क्रमांक एक आहे, सकाळी उशिरा उठा, पण दररोज थोडंसं फिरायला जा. हिवाळ्यामध्ये जेव्हा रात्रीचं तापमान कमी होतं आणि सकाळी धुकं किंवा थंड हवा पसरते तेव्हा वृद्धांना सर्वात जास्त धोका असतो. सकाळी लवकर उठल्याने सर्दी, खोकला, आरोग्य समस्या, निमोनिया, अचानक उच्च रक्तदाब आणि अगदी हृदयविकाराचा झटका येण्याचा धोका लक्षणीयरित्या वाढत असतो. म्हणूनच वृद्धांसाठी पहिली आणि सर्वात महत्त्वाची सवय म्हणजे सूर्योदयानंतर वातावरण थोडं गरम झाल्यावरती झोपेतून उठणं. तेव्हाच तुमचा दिवस सुरू करा. अचानक अंथरुणावरून उठू नका. रक्तदाब अचानक वाढू नये म्हणून हळूहळू उठा, एका बाजूला वळून या. चालण्यासाठी सर्वोत्तम वेळ म्हणजे आठ नंतरची असते. सौम्य सूर्यप्रकाशामध्ये चालल्याने व्हिटॅमिन डी मिळतं, हाडे मजबूत होतात, सांधेदुखी कमी होते आणि मूडसुद्धा सुधारतो. आणि जर बाहेर धुकं असेल आणि खूप थंडी असेल तर तुम्ही हलकेसे स्ट्रेचिंग्स, योगा किंवा घरामध्ये दहा मिनिटे चालणं हे करू शकता. सूर्यप्रकाश आणि हलकं चालणं हे वृद्धांसाठी सर्वोत्तम हिवाळ्यातील टॉनिक आहे, म्हणून हे वगळू नका. क्रमांक दोनवरती आहे, तुमचं शरीर उबदार ठेवा, परंतु जास्त कपडे घालू नका. वृद्ध लोक थंडीची भीती बाळगून अनेकदा इतके थर घालतात की त्यांच्या शरीराला घाम येत नाही आणि जेव्हा हा घाम आत अडकतो तेव्हा थंडी आणखी तीव्र होत जाते. म्हणून नियम सोपा आहे, हलके श्वास घेण्यायोग्य कपडे दोन किंवा तीन थर घाला, परंतु जास्त झाकणं टाळा. डोके, कान, हात, पाय चांगलं झाकलं पाहिजे, कारण थंडी जाणवणारी ही पहिली जागा असते. घरातही वृद्ध लोकांनी मोजे घालावेत. झोपण्यापूर्वी हलकीशी टोपी घालणं देखील खूप फायदेशीर आहे. जर घरामध्ये हीटर किंवा ब्लोअर चालू असेल तर खोलीमध्ये एक वाटी पाणी नक्की ठेवा. यामुळे हवा ओलसर राहते आणि त्व त्वचा कोरडी होण्यापासून रोखली जाते.
श्वास घेणं कठीण होतं. लक्षात ठेवा, उबदार राहणं महत्त्वाचं आहे, परंतु उबदार भरलेले कपडे घालणं हानिकारक आहे. तिसरी गोष्ट म्हणजे हिवाळ्यामध्ये जास्त पाणी पिणं टाळा, अन्यथा शरीर आतून कोरडं होऊ लागतं. हिवाळ्यामध्ये तहान कमी लागते आणि वृद्ध लोक अनेकदा पाणी पिण्यासच विसरतात. परंतु सत्य गोष्ट ही आहे की या ऋतूमध्ये शरीर सर्वात जास्त डिहायड्रेटेड असतं. कोरडी हवा, उबदार कपड्यांचे थर आणि हीटर हे सर्व एकत्रितपणे शरीरातून पाणी काढतात, ज्यामुळे वृद्ध लोकांमध्ये डिहायड्रेशन होतं. बद्धकोष्ठता, सांधेदुखी, चक्कर येणं, रक्तदाब कमी होणं, लघवीचे संसर्ग आणि मूत्रपिंडावरती अतिरिक्त दबाव. म्हणून हिवाळ्यामध्ये जास्त पाणी पिलं गेलं पाहिजे, परंतु थंड पाणी पिणं टाळा. कोमट पाणी सोन्यासारखं काम करतं. सकाळी रिकाम्या पोटी एक ग्लास कोमट पाणी पिल्याने पचन सुधारतं आणि फ्लूपासून बचाव होतो. अग्नी पेटवल्याने शरीर उबदार होतं आणि दिवसातून सहा ते सात वेळा लहान घोटामध्ये पाणी पिणं. तथापि जर वृद्धांना साधं पाणी पिण्यास त्रास होत असेल तर त्यांना हायड्रेटेड करण्यासाठी मदत करू शकतात, ते म्हणजे ओव्याचं आणि बडीशेपचं पाणी किंवा आलं हळदीचा चहा, हलका हलकंसं मूग डाळीचं सूप आणि भाज्यांचं सूप. लक्षात ठेवा, हिवाळ्यामध्ये गरम पाण्याइतकंच गरम कपडेसुद्धा महत्त्वाचे आहे. गर क्रमांक चारवरती आहे घरी शिजवलेलं हलकं आणि उबदार अन्न खा. हिवाळ्यामध्ये वृद्धांची पंच पचनशक्ती मंदावलेली असते. शिवाय थंड किंवा जड अन्नामुळे गॅस, पोटफुगी आणि पोटदुखी होऊ शकते. म्हणून त्यांचं अन्न हलकं, ताजं, उबदार आणि कमी तेलकट ठेवण्याचा प्रयत्न करा. काय चांगलं आहे? मूग डाळ, दलिया, खिचडी, सूप, दही, काळं मीठ घालून दुपारी खा आणि दही रेफ्रिजरेटरमध्ये ठेवणं टाळा. याबद्दल विशेषतः काळजी घ्या. हंगामी भाज्या. हिवाळ्यामध्ये हे पदार्थ सोन्यासारखे असतात. आलं, हळद, गूळ, मेथी, अळशी, लसूण आणि तूप. तथापि लक्षात ठेवा की आलं, लसूण आणि गूळ यांचं तापमान वाढीचे परिणाम असतात, म्हणून ते मर्यादित प्रमाणामध्ये वृद्धांना द्या. जास्त प्रमाणामध्ये सेवन केल्याने रक्तदाब आणि आम्लता वाढू शकते. जेवताना अत्यंत थंड पाणी, दही, सॅलड, दही आणि ताक घेणं टाळा. यांचा पोटावर बर्फाळ परिणाम होतो. गरम अन्न हिवाळ्यामध्ये औषध म्हणून काम करतं, तर थंड अन्न आजारांना आमंत्रण देतं. सहाव्या क्रमांकावरती आहे व्हिटॅमिन डी आणि कॅल्शियमचे दैनिक डोस आवश्यक आहेत. हिवाळ्यामध्ये सूर्यप्रकाश कमी असतो आणि सूर्यप्रकाश हा हाडांची खरी ताकद आहे. म्हणूनच पन्नास आणि साठ वर्षांपेक्षा जास्त वयाच्या लोकांमध्ये गुडघेदुखी, पाठदुखी, कॅल्शियमची कमतरता आणि स्नायू कडक होणं वेगानं वाढतं. जर वृद्ध दररोज पंधरा ते वीस मिनिटे सौम्य सूर्यप्रकाशामध्ये बसले तर शरीर उबदार होतं, मूड चांगला राहतो, रोगप्रतिकार शक्ती देखील वाढते आणि वेदना मोठ्या प्रमाणामध्ये कमी होतात. जर सूर्यप्रकाश उपलब्ध नसेल तर कॅल्शियम आणि व्हिटॅमिन डी पूरक आहार घ्यावा, परंतु नेहमी डॉक्टरांचा सल्ला घेतल्यानंतरच सुरुवात करा. कधीही स्वतःहून नका. सूर्यप्रकाश हा फक्त प्रकाश नाही आहे, तर तो वृद्धांसाठी औषध, शक्ती आणि आनंदाचा एक संच आहे.
सहाव्या क्रमांकावरती आहे, रात्री झोपण्यापूर्वी शरीर उबदार ठेवणं खूप महत्त्वाचं आहे. वृद्धांसाठी हा सर्वात धोकादायक काळ आहे. रात्रीचा शेवटचा भाग म्हणजे पहाटे तीन ते सकाळी सहा या वेळेमध्ये तापमान सर्वात कमी होतं आणि शरीर अचानक थंड होतं. म्हणूनच वृद्धांना छातीत दुखणं, श्वास घेण्यास त्रास होणं, रक्तदाब कमी होणं आणि स्ट्रोकसारख्या समस्या येतात. झोपण्यापूर्वी शरीराची योग्य तयारी करावी. कोमट पाण्यामध्ये पाय भिजवणं, गुडघे आणि खांद्यांना उबदार कॉम्प्लेक्स लावणं, कोमट तेलामध्ये छाती आणि पाठीला मालिश करणं आणि मोजे घालून झोपणं या सर्व गोष्टी एकत्रितपणे शरीराचं तापमान स्थिर करण्यास आणि रात्रभर उबदार राहण्यास मदत करतात. बरेच वृद्ध लोक थंड हातपायांची तक्रार करतात. हे खराब रक्ताभिसरणाचं लक्षण आहे. अशा परिस्थितीमध्ये झोपण्यापूर्वी चार ते पाच मिनिटे पाय हलवणं किंवा बोटं हलवणं देखील खूप फायदेशीर आहे. लक्षात ठेवा, शरीर दिवसा थंडीशी लढू शकतं, परंतु रात्रीची थंडी बहुतेकदा शरीरावर थेट हल्ला करते. क्रमांक सातवरती आहे, घरातील हवा उबदार न ठेवता आरामदायी ठेवा. हिवाळ्यामध्ये वृद्ध लोक अनेकदा हीटर आणि ब्लोअरसमोर बसतात. ते काही काळासाठी उबदारपणा प्रदान करतंही, परंतु नंतर शरीर आणखी थंड होतं. हे हीटरमधून बाहेर पडणाऱ्या कोरड्या हवेमुळे होतं. कोरड्या हवेमुळे वृद्धांमध्ये जळजळ किंवा श्वास घेण्यास त्रास होऊ शकतो, घसा कोरडा पडू शकतो, श्वास घेण्यास त्रास होतो, त्वचेला भेगा पडतात आणि चक्करसुद्धा येऊ शकते. म्हणून हीटर नियमितपणे चालवा, परंतु शक्यतो त्याच्यासमोर थेट बसू नका. खोलीमध्ये नेहमी पाण्याची एक वाटी ठेवा. हीटर चालवताना आर्द्रता राखण्यासाठी ओला टॉवेल किंवा ओला काहीतरी कपडा ठेवा. जर वृद्धांना बंद खोली जास्त वाटत असेल तर काही प्रमाणामध्ये वायुविजन आवश्यक आहे. हवेचा सौम्य प्रवाह आवश्यक आहे. खोलीतील ऑक्सिजन पातळी राखणं देखील आवश्यक आहे. यामुळे डोकेदुखी कमी होते आणि हवा ताजी राहते. हीटर आराम देतात, तथापि आर्द्रतेशिवाय हीटर वृद्धांसाठी विषारी बनतो. म्हणून जेव्हा तुम्ही हीटर किंवा ब्लोअर वापरता तेव्हा लक्षात ठेवा की तुम्हाला ते चालवता चालवता तेव्हा खोलीमध्ये पाण्याची एक वाटी किंवा ओला टॉवेल ठेवण्याचं लक्षात ठेवा. क्रमांक आठवरती आहे, हिवाळ्यामध्ये वृद्धांचा मूड, हार्मोन्स आणि गरजांवर विशेष लक्ष देणं आवश्यक आहे. थंड हवामानामध्ये दिवस लहान असतो आणि प्रकाश कमी होतो, ज्यामुळे त्यांचा मूड लवकरच खराब होऊ शकतो. अनेक लोकांमध्ये अस्वस्थता, एकटेपणा, निद्रानाश आणि अशक्तपणा वेगाने वाढतो. अशा परिस्थितीमध्ये लहान दैनंदिन कृतींचा महत्त्वपूर्ण परिणाम होऊ शकतो. सकाळी उन्हात बसणं, संध्याकाळी कुटुंबासोबत पंधरा ते वीस मिनिट बाहेर गप्पा मारणं, मऊ संगीत ऐकणं आणि झोपण्यापूर्वी कोमट दुधामध्ये उकळलेली हळद किंवा मनुका घेऊन पिणं यामुळे झोप आणि मनस्थिती दोन्हीही सुधारू शकतं. जर वृद्ध लोक त्यांच्या मोबाईल फोनकडे जास्त वेळ पाहत राहिले तर निळा प्रकाश त्यांच्या झोपेमध्ये अडथळा आणू शकतो. म्हणून झोपण्यापूर्वी अर्धा तास आधी मोबाईल फोन आणि टी व्ही बंद करा आणि दिवे मंद ठेवा. हिवाळा केवळ शरीरालाच नव्हे तर मनालाही थंडावा देतो. म्हणून वृद्धांना थोडं जास्त प्रेम आणि प्रकाश देणं अत्यंत गरजेचं बनतं.
क्रमांक नऊवरती आहे, हिवाळ्यामध्ये वृद्धांनी हलके आणि सहज पचणारे अन्न खाणं अत्यंत महत्त्वाचं आहे. हिवाळ्यामध्ये पचनक्रिया मंदावते आणि तळलेले भात, प थंड पदार्थ किंवा तळलेले पदार्थ, गोड पदार्थ किंवा आदल्या दिवशीचं रात्रीचं शिळं अन्न यासारखे जड पदार्थ त्यांच्या पोटावर आणि हृदयावरती थेट परिणाम करतात. म्हणून हिवाळ्यातील जेवण पोटासाठी हलकं असावं, शरीराला उबदार करावं आणि भरपूर ऊर्जा प्रदान करावी. तुमची सकाळ कोमट पाणी, हलकासा चहा आणि सूपने सुरू करा. जर वृद्ध दूध घेत असतील तर हळद, दालचिनी किंवा मनुका घाला, यामुळे उष्णता वाढते. दुपारच्या जेवणासाठी बाजरी किंवा ज्वारीची रोटी खा. दोन किंवा तीन थेंब तूप नक्की घाला. डाळ किंवा मूग खाणं आणि उकडलेल्या भाज्या खूप फायदेशीर आहेत. रात्रीच्या जेवणामध्ये दही, भात किंवा मग तळलेले पदार्थ यासारखे जड पदार्थ टाळा. लक्षात ठेवा, हिवाळ्यात तुम्ही जे खाता ते दिवसभर तुम्हाला कसं वाटतं हे ठरवतं. क्रमांक दहावरती आहे, वृद्धांनी हिवाळ्यामध्ये जास्त पाणी प्यावं, कमी नाही. हिवाळ्यामध्ये तहान कमी लागते, परंतु शरीराला उन्हाळ्यामध्ये जितकं पाणी लागतं तितकंच पाणी उन हिवाळ्यातही आवश्यक असतं. पाणी कमी झाल्यावर वृद्धांमध्ये रक्तदाब कमी होतो, थकवा वाढतो, सांधे जड होतात आणि डोकेदुखी सुरू होते. गोंधळामुळे वारंवार लघवी होऊ शकते. म्हणून वृद्धांनी दर एक ते दीड तासांनी दोन ते तीन घोट पाणी आणि किंवा मग मूड परवानगी देईल तितकं एक ग्लास किंवा मग अर्धा ग्लास पाणी प्यावं. कोमट पाणी प्या, विशेष काळजी घ्या. हिवाळ्यामध्ये रक्ताभिसरण सुधारतं. कोमट पाणी शरीर उबदार ठेवतं, गॅस आणि बद्धकोष्ठता कमी करतं आणि सर्दी दूर ठेवतं. हिवाळ्यामध्ये पाणी औषधासारखं काम करतं. ते जितकं सोपं दिसतं तितकं ते अधिक प्रभावी असतं. म्हणूनच पाण्याबद्दल निष्काळजीपणा ठेवू नका. नेहमी कोमट पाणी प्या. वृद्धांसाठी हिवाळा खरोखरच सोपा बनवणाऱ्या बोनस टिप्स. पहिल्या क्रमांकावरती आहे, सकाळी आणि संध्याकाळी खोलीमध्ये सूर्यप्रकाश येऊ द्या. Vitamin D D vitamin D हे मूड आणि हाडांसाठी एक औषध आहे. आणि दुसऱ्या क्रमांकावरती आहे, घरात सक्रियता ठेवा. जास्त वेळ अंथरुणावर पडून राहिल्याने शरीरामध्ये कडकपणा येऊ शकतो. तिसऱ्या क्रमांकावरती आहे, वृद्धांना कधीही एकटं सोडू नका. हिवाळ्यात एकटेपणा आणि भीती दोन्ही शरीराला कमकुवत करतात. चौथ्या क्रमांकावरती आहे, दर तीन ते चार तासांनी थोडंसं गरम अन्न किंवा पेय खा, जसं की चहा, कॉफी, सूप किंवा गरम पाणी किंवा हर्बल डेकोक्शन, दलिया किंवा मग तुम्ही असे पदार्थ खाऊ शकता. दोन ते चार तासांनी खायचे आहे. पाचव्या क्रमांकावरती आहे, तुमचे हात किंवा पाय थंड वाटत असतील तर ताबडतोब उबदार कपडे आणि हलकेसे कॉम्प्रेक्स वापरा. याकडे कधीही दुर्लक्ष करू नका. हिवाळ्यामध्ये वृद्धांना केवळ उबदार कपडेच नव्हे तर उबदार वातावरण आणि उबदार प्रेमाची देखील आवश्यकता असते. मंडळी, जर हिवाळा काळजीपूर्वक हाताळला गेला तर तो वृद्धांसाठी आजारपणाचा नव्हे तर शक्ती, उबदारपणा आणि दीर्घायुष्याचा ऋतू बनू शकतो. आज दररोज सांगितलेल्या या दहा सोप्या उपायांचं अनुसरण नक्की करा आणि या थंड हवामानामध्ये तुमच्या वृद्धांना सुरक्षित आणि मजबूत ठेवा. मी तुम्हाला पुढील व्हिडिओमध्ये भेटेनच. तोपर्यंत स्वतःची, तुमच्या घरातील वृद्धांची आणि संपूर्ण कुटुंबाची काळजी घ्या. धन्यवाद.